जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पुरंदावडे सदाशिवनगर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे माननीय श्री रामभाऊ सातपुते साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य देवाभाऊ केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका पिंटू शेट मोडक वडकी यांचा सुंदर रूप कॉकटेल व मानघरचं वादळ सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5मध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व सासवडकरांचा बादल आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 2मध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, चटणी भाकरीचा पेलवान म्हणून ओळखला जाणारा आपल्या सर्वांचा लाडका घरणीकीचा राजा व कारुंड एक्सप्रेस चिकी आपल्याला सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना भूतकर यांचा तेजा व सुंदर बॉस आपल्याला सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 5मध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका संबंध महाराष्ट्राच्या मनावरती अधिराज्य गाजवलेला दशम हिंद केसरी बकासूर व नंदे आपल्याला सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 6मध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, रुस्तमे हिंद केसरी महिबे आपल्याला सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.